नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. काल नुकताच बारावीचा निकाल जाहीर झाला आहे आणि आता आतुरता लागली आहे ती दहावीच्या मुलांना दहावीच्या निकालाची, आणि तो निकाल नुकताच म्हणजेच पंधरा मे पर्यंत लागण्याची शक्यता आहे. आता तो निकाल लागल्यानंतर कुठं बघायचा आणि कसा बघायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचा निकाल म्हणजे आता पंधरा मेला जर तुमचा निकाल जाहीर झाला तर त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्र बोर्डची वेबसाईट आहे त्याच्यावरतीही तो तुम्ही रिझल्ट बघू शकता. नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक दिलेले आहेत, त्या लिंक वापरून तुम्ही तिथं काय करू शकता, तुमचा रिझल्ट बघू शकता. आता रिझल्ट बघण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी कोणकोणत्या आहेत, तर त्यासाठी तुम्हाला हॉल तिकीट नंबर, तुमचा सीट नंबर लागेल आणि तुमच्या आईचं जे नाव आहे ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, ही होती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट. त्याचप्रमाणे आपण नवीन जे दहावीला गेलेली मुलं आहेत त्यांच्यासाठी नुकतंच नवीन बॅच चालू केलेले आहेत, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.